सुमारे 1200 कोटी रुपये वार्षिक बजेट असणारी Solapur महापालिका नक्की कोणाच्या मालकीची, याचं उत्तर सोलापूरकरांना अवघ्या 2 तासात मिळणार आहे. कारण आज सकाळी 10 वाजल्यापासून Solapur शहरातील 7 ठिकाणी मतमोजणी सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की 102 जागांसाठी 564 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. Sinhagad college, Dayanand college, government polytechnical college, त्याच पद्धतीनं कुचन प्रशाला, नूतन Marathi विद्यालय, जुळे सोलापुरातील मेहता प्रशाला आणि विजापूर रोडवरील सोरेगाव कॅम्प या सातही ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू झालेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पोस्टल मतदान मोजलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर अवघ्या 3 ते 4 राऊंडमध्ये सगळ्या ठिकाणचं काउंटिंग पूर्ण होईल. काल Solapur शहरात अवघं 53% असं मतदान झालं, म्हणजे जवळपास 9.75 लाख मतदारसंख्या असलेल्या सोलापूरकरांनी 4,90,000 जणांनीच फक्त मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळं या EVMमधून धक्कादायक निकाल लागतील असे अनेकांना अंदाज आहेत. बहुतांश माध्यमांचे, बहुतांश पत्रकारांचे हे कल भाजपच सत्तेत येईल असं सांगितलं असलं तरी अवघ्या 2 तासात EVMमधून नक्की काय बाहेर येईल याची उत्सुकता प्रत्येक सोलापूरकरांना लागली आहे. त्यामुळं येस न्यूज मराठीच्या माध्यमातून यूट्यूब, Facebook आणि इंस्टाग्रामवर या निकालाचा अपडेट आम्ही नक्की देणार आहोत.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.